महाराष्ट्र राज्य सरकारने नमो शेतकरी योजना अंतर्गत कृषी क्षेत्रातील उत्पादकता वाढवण्यासाठी आणि शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाची सोय उपलब्ध करून देण्यासाठी एक महत्त्वाकांक्षी योजना हाती घेतली आहे. या योजनेद्वारे राज्यातील पात्र शेतकऱ्यांना टोकन यंत्रे मोफत वितरित केली जात आहेत. कृषी क्षेत्रात तंत्रज्ञानाचा प्रसार करून शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. आधुनिक कृषी तंत्रज्ञानाचा प्रचार. राज्य सरकारचा मुख्य उद्देश आधुनिक कृषी पद्धतींचा प्रसार करणे आहे. पारंपरिक शेतीच्या तुलनेत वैज्ञानिक पद्धतीने केलेली शेती अधिक फायदेशीर ठरते. टोकन यंत्राचा वापर करून शेतकरी कमी खर्चात, कमी वेळात आणि कमी मेहनतीने अधिक उत्पादन मिळवू शकतात. या योजनेमुळे शेतकऱ्यांच्या उत्पन्नात लक्षणीय वाढ होण्याची अपेक्षा आहे. कृषी यंत्रीकरणाच्या दिशेने हे एक महत्त्वाचे पाऊल आहे. सरकारने या योजनेसाठी मोठी तरतूद केली असून राज्यभरातील शेतकऱ्यांना या सुविधेचा लाभ मिळावा यासाठी व्यापक प्रयत्न केले जात आहेत. टोकन यंत्राचे फायदे आणि वैशिष्ट्ये. टोकन यंत्र हे एक अत्याधुनिक कृषी उपकरण आहे, जे पेरणीची कामे अत्यंत कार्यक्षमतेने पूर्ण करते. या यंत्राची मुख्य वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे आहेत. वेळेची बचत. एकट्या व्यक्तीला दोन तासांत एक एकर क्षेत्रावर पेरणी पूर्ण करता येते. पारंपरिक पद्धतीनं याच कामासाठी संपूर्ण दिवस लागतो. अचूक पेरणी. यंत्राच्या सहाय्याने बियाणे नियत अंतरावर आणि योग्य खोलीवर पेरले जाते. यामुळे उगवणीचं प्रमाण वाढते आणि पिकांची वाढ सुव्यवस्थित होते. संसाधनांची बचत. बियाणे आणि खताचा अपव्यय कमी होतो. नियोजित पद्धतीने पेरणी केल्यामुळे कमी प्रमाणात बियाणे वापरून चांगले परिणाम मिळतात. श्रमिकांची गरज कमी. पारंपरिक पेरणीसाठी अनेक मजुरांची आवश्यकता असते, परंतु या यंत्रामुळे एकट्या व्यक्तीलाही मोठ्या क्षेत्रावर काम करता येते. बहुविध पिकांसाठी उपयुक्त. हरभरा, मका, सोयाबीन, कापूस अशा विविध पिकांसाठी या यंत्राचा वापर करता येतो. अनुदान योजनेची तपशीलवार माहिती. महाराष्ट्र शासनाने टोकन यंत्र खरेदीसाठी आकर्षक अनुदान योजना तयार केली आहे. या योजनेत शेतकऱ्यांच्या जमिनीच्या आकारानुसार अनुदानाची रक्कम ठरवली गेली आहे. लहान शेतकऱ्यांसाठी अनुदान. ज्या शेतकऱ्यांकडे कमी जमीन आहे त्यांना अधिकतम दहा हजार रुपयेपर्यंत अनुदान दिले जाते. या वर्गात सीमांत आणि लघु शेतकरी समाविष्ट आहेत. मध्यम आणि मोठे शेतकरी. मोठ्या क्षेत्रावर शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना अधिकतम आठ हजार रुपयेपर्यंत आर्थिक मदत उपलब्ध केली जाते. थेट खात्यात हस्तांतरण. अनुदानाची रक्कम महाडीबीटी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पोर्टलच्या माध्यमातून थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. यामुळे पारदर्शकता राखली जाते आणि भ्रष्टाचाराची शक्यता कमी होते. ऑनलाईन अर्ज प्रक्रियेचे टप्पे. टोकन यंत्रासाठी अर्ज करण्याची संपूर्ण प्रक्रिया डिजिटल पद्धतीने केली जाते. शेतकऱ्यांना कोणत्याही सरकारी कार्यालयात जाण्याची गरज नाही. एक. पहिला टप्पा, वेबसाईट भेट. सर्वप्रथम महाडीबीटीच्या अधिकृत वेबसाईटवर जावे लागते. मोबाईल वापरकर्त्यांनी ब्राउझरमधील सेटिंग्जमधून डेस्कटॉप व्ह्यू निवडणे आवश्यक आहे. दोन. दुसरा टप्पा, लॉग इन प्रक्रिया.
मुख्य पृष्ठावर अर्जदार लॉग इन या पर्यायावर क्लिक करून वैयक्तिक शेतकरी हा विभाग निवडावा लागतो. लॉग इनसाठी शेतकरी कार्डाचा क्रमांक आवश्यक असतो. तीन. तिसरा टप्पा, ओटीपी सत्यापन. नोंदणीकृत मोबाईल नंबरवर ओटीपी येतो, तो टाकून सिस्टममध्ये प्रवेश करावा लागतो. चार. चौथा टप्पा, योजना निवड. लॉग इन झाल्यानंतर घटकासाठी अर्ज करा मेनूतून कृषी यंत्रीकरण विभागात जाऊन यंत्रसामग्री व अवजारे या उपविभागातून टोकन यंत्र निवडावे लागते. पाच. पाचवा टप्पा, अटी व नियम. योजनेच्या अटी व नियम काळजीपूर्वक वाचून त्यास संमती द्यावी लागते. सर्व आवश्यक माहिती भरून फॉर्म पूर्ण करावा लागतो. अंतिम सबमिशन आणि फी भरणा. अर्ज तयार झाल्यानंतर सर्व माहिती पुन्हा एकदा तपासून घ्यावी, कारण नंतर बदल करणे शक्य नसते. यानंतर तेवीस रुपये साठ पैसे फी भरावी लागते. ही फी ऑनलाईन पेमेंट गेटवेच्या माध्यमातून भरता येते. पेमेंट यशस्वी झाल्यानंतर सबमिट बटनावर क्लिक करून अर्जाला अंतिम स्वरूप द्यावे लागते. यानंतर अर्जाची रसीद मिळते आणि अर्ज क्रमांक नोंदवला जातो. हा क्रमांक भविष्यातील संदर्भासाठी सुरक्षित ठेवावा. शेतकऱ्यांच्या आर्थिक प्रगतीचे मार्ग. या योजनेमुळे महाराष्ट्रातील शेतकरी वर्गाच्या आर्थिक उन्नतीसाठी नवे मार्ग उघडत आहेत. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेतकरी अधिक कुशलतेने आणि वैज्ञानिक पद्धतीने शेती करू शकतील. उत्पादकता वृद्धी. टोकन यंत्राच्या वापरामुळे पिकांचे उत्पादन वाढण्याची शक्यता आहे. नियंत्रित पेरणीमुळे पिकांची गुणवत्ता सुधारते. खर्च कमी. मजुरी आणि इतर खर्च कमी झाल्यामुळे शेतीची एकूण किंमत कमी होते. यामुळे नफा वाढतो. वेळेचे नियोजन. कमी वेळात काम पूर्ण झाल्यामुळे शेतकरी इतर उत्पादक कामांकडे लक्ष देऊ शकतात. तंत्रज्ञानाचा प्रसार. या योजनेमुळे ग्रामीण भागात आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रसार होईल आणि शेतकरी डिजिटल युगाशी जुळवून घेतील. योजनेचे दूरगामी परिणाम. या योजनेचे फायदे केवळ वैयक्तिक शेतकऱ्यांपुरते मर्यादित नाहीत, तर संपूर्ण कृषी क्षेत्रावर त्याचा सकारात्मक प्रभाव पडेल. राज्याचा कृषी विकास. आधुनिक यंत्रसामग्रीच्या वापरामुळे महाराष्ट्राचे कृषी उत्पादन वाढेल आणि राज्याची अर्थव्यवस्था मजबूत होईल. रोजगाराच्या संधी. यंत्रनिर्मिती, दुरुस्ती आणि देखभाल यांच्याशी संबंधित नवे रोजगाराचे संधी निर्माण होतील. शेतकरी सशक्तीकरण. आर्थिक स्थिती सुधारल्यामुळे शेतकरी अधिक स्वावलंबी आणि सशक्त होतील. खाद्य सुरक्षा. उत्पादन वाढल्यामुळे राज्याची खाद्य सुरक्षा मजबूत होईल. अर्जासाठी तातडीने कृती करा. हा एक सुवर्णसंधी आहे, ज्याचा शेतकऱ्यांनी पूर्ण फायदा घ्यावा. इच्छुक शेतकऱ्यांनी लवकरात लवकर महाडीबीटी पोर्टलवर भेट देऊन आवश्यक अर्ज भरावा. योग्य कागदपत्रे आणि अचूक माहिती सादर केल्यास योजनेचा लाभ सहज मिळू शकेल. या योजनेमुळे न केवळ व्यक्तिगत शेतकऱ्यांचे कल्याण होईल, तर संपूर्ण कृषी क्षेत्राला नवी दिशा मिळेल. शेतकरी आपल्या मेहनतीला योग्य फळ मिळवण्यासाठी या संधीचा भरपूर उपयोग करावा. टेक्नॉलॉजीचा स्वीकार. डिजिटल युगात शेतकऱ्यांनी तंत्रज्ञानाचा स्वीकार करून आपल्या कामगिरीत सुधारणा करावी. भविष्याची तयारी. आधुनिक उपकरणांच्या सहाय्याने भविष्यातील आव्हानांना तोंड देण्यासाठी तयारी करावी.
महाराष्ट्र सरकारची ही योजना शेतकरी कल्याणाच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे. टोकन यंत्र वितरण योजनेमुळे राज्यातील शेतकऱ्यांच्या जीवनमानात सुधारणा होण्याची प्रबळ शक्यता आहे. या योजनेचा लाभ घेऊन शेतकरी आर्थिकदृष्ट्या सबल होऊ शकतील आणि कृषी क्षेत्रात नवीन क्रांती घडवून आणू शकतील. प्रत्येक पात्र शेतकऱ्याने या सुवर्णसंधीचा लाभ घेऊन आपल्या भविष्याची नांदी घालावी. तंत्रज्ञानाच्या युगात आधुनिक शेतीचा स्वीकार करून राज्याच्या कृषी प्रगतीमध्ये आपले योगदान द्यावे. अस्वीकरण स्टारवरील माहिती इंटरनेट प्लॅटफॉर्मवरून मिळवण्यात आली आहे. आम्ही या बातमीची शंभर टक्के सत्यता याबाबत कोणतीही हमी देत नाही. त्यामुळे कृपया सविचार विचार करून पुढील कार्यवाही करावी. कोणत्याही महत्त्वाच्या निर्णयापूर्वी संबंधित सरकारी विभाग किंवा अधिकृत स्रोताशी संपर्क साधून माहितीची पडताळणी करण्याचा सल्ला दिला जातो. या माहितीचा वापर केवळ संदर्भासाठी करावा आणि स्वतःची जबाबदारी घेऊन निर्णय.